उन्हाचा तडाखा आणि त्यानंतर आलेल्या अवकाळी पावसामुळे पालेभाज्यांच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसऱ्या दिवशीही कोथिंबिरीचा भाव प्रतिजुडी शंभर रुपये गेलाय. इतर पालेभाज्या देखील महागल्या आहेत. गेल्या महिनाभरापासून सातत्याने भाज्यांची दरवाढ सुरू असून कृषी उत्पन्न बाजार समितीत कोथिंबीर सत्तर ते शंभर दराने विक्री होते, तर कांदापातीचे दर देखील गगनाला भिडलेत. साधारण तीस ते नव्वद रुपयापर्यंत दर आहेत. महिनाभरापूर्वी जिल्ह्याचे तापमान चाळीसी पार गेले होते. त्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली, यामुळे भाजीची आवक कमी झाली आहे. परिणामी भाजीपाल्याच्या दरात वाढ झाली आहे. साधारण दोन ते तीन आठवडे पालेभाज्यांचे दर हे असेच पद्धतीने राहणार असल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. भाजीपाल्याच्या दरात वाढ झाल्याने गृहिणींचे किचन बजेट बिघडल्याचे दिसून येत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.